सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल सर, सध्याची जी महाराष्ट्राची अ, राजकारणी स्थिती बघता काय आपलं आकलन, काय सांगाल?
सध्याच्या महाराष्ट्राच्या स्थितीमध्ये महाराष्ट्राची जनता, शेतकरी आणि विद्यार्थी पूर्णपणे निराश आहेत, सरकारवर नाराज आहेत. ज्या पद्धतीने मतांची चोरी करून हे सरकार या ठिकाणी चोरीचं बनलेलं आहे, ते खऱ्या अर्थानं लोकशाहीचा गळा घोटून, संविधानाचा खून करून या ठिकाणी हे सरकार आलेलं आहे. लोकसभेचे निकाल बघता विधानसभेमध्ये अगदी एवढ्या कमी वेळेत जनतेचं एवढं मत परिवर्तन होणं, याच्यासाठी काही मोठं एखादं महात्मा गांधी सारखं एखादं काही आंदोलन त्या ठिकाणी झालं नव्हतं ज्याचा परिणाम होईल. परंतु हे सगळं खोटारडेपणा करून एकाच व्यक्तीचे चार चार ठिकाणी मतं देऊन, एकाच व्यक्तीचे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मतं टाकून, छोट्याशा घरामध्ये सत्तर ऐंशी लोकांचे नाव नोंदवून अगदी खोटारडेपणा या ठिकाणी झालेला आहे. शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने प्रोत्साहन द्यायला पाहिजे, अतिवृष्टीचं नुकसानाची भरपाई द्यायला पाहिजे, पीक विमाचे पैसे द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये अगदी सरकारची भूमिका म्हणजे शेतकरी विरोधी आहे. आपण बघितलं असेल की जालना जिल्ह्यासारख्या ठिकाणी बीड जिल्ह्यातले शेतकरी जालन्यामधून लाखो कोट्यावधी रुपयाचा विमा घेऊन गेले, परंतु अद्याप त्यावर मोठी कारवाई झाली नाही. तलाठी मंडळ अधिकारी यांच्यावरती चौकशीचे आणि सस्पेन्शनचे कारवाई दाखवल्या गेली, पण खऱ्या अर्थाने तहसीलदारच्या बायोमेट्रिक अंगठ्याच्या किंवा बोटाच्या ठशानेच ते पैसे वितरित होतात. मग ज्या तहसीलदारांनी कोट्यावधी रुपये सरकारचे, जनतेचे आणि टॅक्स पेयरचे चोरले, त्या तहसीलदारांना का पाठीशी घातल्या जाते? कोण त्याच्या मागे आहे? सरकारमधील असा कोण व्यक्ती आहे जो हे सगळं करत आहे? त्याच्याकडे सगळी जनता बघते. विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, वाढलेली फीस आहे, ज्या पद्धतीने पूर्वी स्कॉलरशिप मिळायचे त्याच्यामध्ये अडथळे आहेत. या योजना मागासवर्गीय आदिवासी बांधवांच्या, व्हीजेटी ओबीसी बांधवांच्या त्या योजनेला कट करून ते पैसे वळवले गेले आणि अनेक चांगल्या योजना ह्या ठप्प आहेत. केवळ एका लाडक्या बहिणीच्या नावाने जनतेची दिशाभूल करत करत या सरकारने पूर्ण पैसा हा वळवून टाकलेला.
म्हणजे लाडक्या बहिणीकरिता जो रोख रक्कम लागत आहे तो वेगवेगळ्या जी योजना चालू आहे त्याच्यातून काढलेला गेला असं आपलं म्हणणं आहे. पण आणखी पण एक एक एकानंतर एक योजना योजना सरकार सांगतच आहे की आमची नवीन योजना ही, आमची नवीन योजना ही.
हे कसं आहे की खिशामध्ये नाही नाना आणि मला बाजीराव म्हणा अशी गोष्ट. यांच्या खिशात सरकारच्या तिजोरीत पैसा नाही आहे, परंतु योजना म्हणजे काय म्हणतात त्याला, हे पब्लिसिटीचं सरकार, घोषणा करायच्या, लोकांची दिशाभूल करायची, वेगवेगळ्या गोष्टी सांगत राहायच्या. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशन काळामध्ये सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि सत्ताधारी आमदार जे भाषण करतात त्याच्यामध्ये ते एवढं हे दाखवतात, एवढं बोलतात की सर्व काही अलबेल आहे, कसलीही अडचण नाही, सगळं सुखी सुखी आहे, सर्व समाधानी आहे. आता तुम्ही पत्रकार आहात, असं समजा की मी विरोधी पक्षाचा आहे, मी सरकारच्या विरोधात बोलेन, पण तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही विचार करा की काय खरंच सगळं काही अलबेल आहे का? गुन्हे वाढले, नशा वाढलाय, ड्रग्सचं रॅकेट महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. म्हणजे पंजाब सारखी परिस्थिती काही दिवसांनी महाराष्ट्राची होऊ नये अशी भीती निर्माण झालेली. आणि जे सुरक्षेच्या गोष्टीवर परिणाम करणारे जे घटक आहेत, समुद्रातील बंदर, डॉक डॉकयार्ड किंवा जे एन पी टी सारखे मोठे बंदर, हे अडाणीला देऊन टाकले, एअरपोर्ट अडाणीला देऊन टाकलं. म्हणजे बाहेरून कुठून काय येणार आहे, कशाची तस्करी होणार आहे, म्हणजे देशाची सुरक्षा टांग टांगलेली आहे या उद्योगपतींच्या पायाखाली. त्या पद्धतीने म्हणजे आता पूर्णपणे मुंबई अडाणीला विकण्याचा डाव चालू आहे.
लोकशाही लोकशाही आपण म्हणतो, लोकशाही कुठे दिसत नाही सध्या, काय सांगणार?
तेच तर मी बोललो ना की लोकशाहीचा अर्थ असा आहे की एक मतदाराने एक मत द्यावं. लोकशाहीचा अर्थ या सरकारने आता असा केला आहे, एक मतदाराने चार ठिकाणी मत द्यायचे, दुसऱ्याच्या नावाने तिसऱ्या मत द्यायचे, अस्पष्ट फोटो ओळखू नाही येणार अशा पद्धतीचे. ज्या पद्धतीने संध्याकाळी सहा वाजेच्या नंतर रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत लाखो मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये विधानसभेत, आणि महाराष्ट्राचं निवडणूक आयोग, केंद्राचं निवडणूक आयोग त्याचे हे पुरावे द्यायला तयार नाही की कोणत्या बूथवरती किती मतं झाले, कोणत्या बूथवरती किती मतं झालेत, कोणत्या वेळेला किती मतं झाले. तुम्ही स्वतः मतदान केलेलं आहे, मी स्वतः मतदान केलेलं आहे, मला अनुभव आहे की एका व्यक्तीला एक मत करण्यासाठी कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतात, म्हणजे नऊ दहा मिनिटं तर लाईनीमध्येच किमान लागतात. त्याच्यानंतर मग पहिला पहिला टेबल जातो, तिथे नाव क्रॉस चेक होतं, I D तपासला जातो, त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यावरती तो अनुक्रमांक आपल्याला मतदार यादीचा स्पष्ट क्रमांक आणि मतदार यादीचा अनुक्रमांक द्यावा लागतो. मग ते परत आपला आधार किंवा हा पुरावा चेक करून तिसऱ्या वेळेस आपल्या बोटाला शाई लावला जातो, नंतर बॅलेट सोडल्या जातो, मग नंतर माणूस त्या बॉक्स जवळ जाऊन मत देतो. मत दिल्याच्या नंतर परत अर्धा ते एक मिनिट त्या वेळेत. मग तुम्ही मला सांगा, सहा वाजल्यापासून ते नऊ वाजल्यापर्यंतचा वेळ किंवा सहा ते अकरा किंवा सात ते अकरा, तर ह्याच्यामध्ये म्हणजे चार तासामध्ये पंच्याहत्तर लाख पंचेचाळीस लाख मतं होऊ शकतात, पॉसिबल आहे.
एकीकडे दोन निवडणुका झाल्या, लोकसभा आणि विधानसभा, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि एकीकडे हा एवढा मोठा विषय चालू आहे मतचोरीचा, तर काय वाटतं जेनंदी येणारे जी निवडणुका आहेत ते पारदर्शीपणाने होणार का?
ज्या पद्धतीचं घडलेला अनुभव आपण वर्तमान बघतो तर शंका वाटते की सरकार पारदर्शीपणे इलेक्शन घेणार नाही. पण सरकारची जर हिंमत असेल तर त्यांनी बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्यावे, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
काय वाटतं हे जे दिरंगाई होत आहे कुठेतरी महाराष्ट्र सरकारची निवडणूक घेण्याची इच्छा नाही आहे असं दिसतंय का?
असं आहे की इलेक्शन जर झालं, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती यांचे जर इलेक्शन झाले तर तिथे लोकल बॉडी आहे. लोकल बॉडी आली की तिथे बजेटचा प्रश्न, ह्यांच्याजवळ पैसाच नाहीये, हे देणार. इलेक्शन घेतलं आणि उद्या जर नागपूर जिल्हा परिषदेने किंवा औरंगाबाद संभाजीनगर महापालिकेने जर पैसे मागितले तर देणार, पैसाच नाही आणि इलेक्शनच घ्यायचं नाही. आणि एरवी बी ह्यांची जी आयडिओलॉजी आहे, जसं काँग्रेस काय म्हणायचं की गावापर्यंत विकेंद्रीकरण करा, पण ह्यांची आयडिओलॉजी अशी आहे की ह्यांना लोकसभा विधानसभेमध्ये सुद्धा ह्यांनी नेमून दिलेले माणसं नेमून, म्हणजे Mister Modi appointed A B C as a member of parliament, अशी यांची आयडिओलॉजी. यांची आयडिओलॉजी असं जनतेतून निवडून येणं, मतदार प्रक्रिया राहणं, आरक्षण राहणं, हे ही यांची आयडिओलॉजी नाहीच आहे. त्यांना आरक्षण नको आहे, त्यांना शेतकरी नको आहे, त्यांना सगळ्या शेतकऱ्याच्या जमिनी ह्या अडाणी अंबानीला देऊन त्या शेतकऱ्यांना त्यांच्याच शेतामध्ये शेतमजूर म्हणून महिन्याने ठेवायचं. म्हणून तर मग वेगवेगळे काळे कायदे त्यांनी आणले.
आपण बोलता बोलता आरक्षणाच्या बाबतीत बोलले, जातीनिहाय जनगणना हा जो विषय होता काँग्रेस पक्षाचा होता, पण मोदीजींनी कॅबिनेटमध्ये प्रस्ताव न पारित करता एक मिटिंग घेतली, मिटिंगमध्ये जातीनिहाय जनगणना करायची असं घोषित केलं. काय सांगणार?
मोदीला मजबूर होऊन ही घोषणा करावी लागली, राहुल गांधीच्या पुढे त्यांना झुकावं लागलं, कारण राहुल गांधीची आक्रमक भूमिका देशभरामध्ये संसदेमध्ये आणि काँग्रेसने केलेली मागणी याच्या पुढे सरकार नमते झाले आणि सरकारला नाईलाजाने ही योग्य मागणी मान्य करून ती जनगणना करण्याची वेळ सरकारवर आली आहे. तेलंगणामध्ये जनगणना झाली, त्या ठिकाणी पंचेचाळीस पन्नास टक्के ओबीसी त्या ठिकाणी दिसून आले. या जनगणनेच्या माध्यमातून आरक्षणाच्या बाबतीत तर सहकार्य होणारच आहे, परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या बेसवर ओबीसींना, व्हीजेएनटीच्या लोकांना अधिकचा न्याय, अधिकचं बजेट, जेव्हा बजेट बनेल तेव्हा ते संख्येच्या नुसार बनवल्या जाईल. जेव्हा कोणती योजना बनेल ती त्या संख्येच्या नुसार बनवल्या जाईल. याचा फायदा ओबीसी आणि मराठा समाज दोन्ही समाजांना होणार आहे. कारण मराठा समाजाची संख्या बघून त्यांच्या शिक्षणासाठीचा खर्च, त्यांच्या नोकरीसाठीचं आरक्षण, या सगळ्या गोष्टी तिथे सरकारला कराव्या लागतात आणि ओबीसीला अधिकच बळ मिळत. म्हणजे जे आता सव्वीस सत्तावीस टक्के दाखवल्या जातात ते जेव्हा चाळीस पन्नास टक्केच्या पुढे जाईल तेव्हा सर्व ह्या मुलांना सुविधा मिळतील, मुलं शिकतील, नोकऱ्याला लागतील. शिकून जेव्हा नोकरीला लागतील एक पिढीचं उद्धार त्या ठिकाणी कल्याण होऊन जाईल.
अद्याप फक्त
राहुल गांधीला देश याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे आणि शुभेच्छा देत.
काय वाटतं, समोरची जी वाटचाल आहे काँग्रेस पक्षाची कशा प्रकारची असणार, येणारी जी निवडणूक आहे त्यात काय एक नेमकं भविष्य काँग्रेस पक्षाचं असणार आहे?
खूपच चांगली यादी या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची जाहीर झालेली आहे. अत्यंत नवीन असे चाळीस पंचेचाळीस टक्के नवीन पदाधिकारी त्या ठिकाणी आले. सामान्यातले सामान्य आणि महिला, तरुण यांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. विशेषतः म्हणजे याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग खूप मोठ्या प्रमाणात दिसून आलं. त्याच्यामध्ये सर्वसाधारण संवर्ग, अल्पसंख्याक, आदिवासी, मागासवर्ग, व्हीजेएनटी, ओबीसी, महिला, युवक यांची खूप चांगली संख्या त्या ठिकाणी दिसून आली. आणि ज्या पद्धतीने काँग्रेसची यादी आदरणीय अध्यक्ष खरगे साहेब, विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी, के सी वेणुगोपालजी, रमेश चेन्निथलाजी आणि महाराष्ट्राचे दमदार प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन राणा सपकाळ यांनी जी जाहीर केली त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला विश्वास आहे की आणखी एखादी यादी येणाऱ्या काही काळामध्ये परत येईल, तर आणखी काही लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल असा माझा अंदाज आहे. ही ही यादी आल्याच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत काँग्रेसची खूप जोरदार तयारी चालू आहे आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत ह्या सगळ्यांची जेव्हा बेरीज होईल तर सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस त्या ठिकाणी क्रमांक एक ला तुम्हाला दिसून येईल, याचा विश्वास मी तुम्हाला आपल्या माध्यमातून.